अवैध मुरुम उत्खनन प्रकरणी महसूल प्रशासनाची कारवाई. कारवाईमध्ये एक जे सी बी व हायवा टिप्पर जप्त. कार्यकर्त्यांनी फोन करताच आली महसूल प्रशासनाला जाग. शासनाने अवैध गौण खनिज उत्खनन प्रकरणी महसूल प्रशासनाला कडक कारवाई करण्याचे आदेश दिले असले तरी मात्र हिंगोलीच्या Basmat तालुक्यामध्ये अवैध गौण खनिज उत्खननाने थैमान घातले आहे. आज दिनांक एकोणतीस सात दोन हजार पंचवीस रोजी Basmat शहरातील बसस्थानक परिसरामध्ये एक हायवा, ज्याचा पासिंग क्रमांक एम एच चोवीस जे एक्क्याण्णव झिरो एक, त्याचबरोबर जे सी बीचा पासिंग क्रमांक एम एच सव्वीस एस चौदा सत्तेचाळीस असा असून सदर इनवाइस पावतीवर खाडाखोड असल्याचा आरोप कैलास निकाळजे यांनी केला आहे. सदर प्रकरणी महसूल प्रशासनाला फोन करून माहिती दिल्यानंतर महसूल प्रशासनाचे अधिकारी येऊन इनवाइस पावतीची चौकशी केली असता सदर पावतीवर खाडाखोड असल्याचे निदर्शनास आले. त्यामुळे सदर प्रकरणी कारवाई करण्यात आली आहे. या अवैध उत्खनन धारकांना तहसीलदार यांचा आशीर्वाद असल्याचा आरोपही कार्यकर्त्यांनी केला आहे.
आज दुपारी तीन वाजता Basmatच्या बसस्टँड येथे नवीन बसस्टँडचं बांधकाम चालू आहे. बसस्टँडमध्ये आम्ही आमच्या गाडीची पार्किंग करण्यासाठी गेलो होतो, तर तेव्हा असं चित्र दिसलं की समोर एक सत्तावन्न एकोणपन्नास एम एच ब मुरमाची हायवा गाडी तिथं आम्हाला आलेली दिसली. दिसल्यावर मी त्या हायवाजवळ गेलो आणि त्या ड्रायव्हरला विचारलं, गाडी कोणाची, त्यांना नाव सांगितलं नाही. मग ही ही गाडी आम्ही पकडली आणि तहसीलच्या प्रशासनाला आपलं प्रशासनाला फोन केला, त्यांनी आले आणि गाडी आम्ही त्यांना धरून दिली. त्या ठिकाणी त्यांच्या पावत्या बघितल्या, त्या पावत्या बोगस होत्या. बोगस त्याच्यावरून होत्या, त्याच्यामध्ये खाडाखोड होती. आज दिनांक म्हणजे आज नागपंचमीच्या दिवशी आज आम्ही ती बघितली तर टायमिंग कमी होता, टायमिंग चुकीचा होता. टायमिंग सकाळी सात ते नऊचा टायमिंग होता आणि डेटे खाडाखोड होती, टायमिंग खाडाखोड होती. ई टी सी नंबर हा चुकीचा दिसून आला. म्हणून ह्या हे तर काहीच नाही हो, आता इथं दोनशे हायवा चालतात रेतीच्या मुरुमाच्या. तहसीलचं प्रशासन झोपीमध्ये आहे. याच्यावर वरद असतं व- Basmatच्या तहसीलदार शारदाबाई यांच्या आशीर्वादानं त्या गा गाड्या चालतात.
काय
मग एस डी एमला फो फो फोन केला, एस डी एमची माणसं आली, तलाठी आले, तिथं जे सी बी आणि हायवा ती त्यांनी जप्त केली आणि एस डी एम ऑफिसला आणून जमा केली. ती जे पावती ती पावती त कळमनुरी तहसीलची पावती आहे. शिंदगी शिवारामध्ये उत्खननाची आणि वाहतूक करण्याची परवाना दाखवला, पण ती बो पावती बोगस होती. बोगस असल्या कारणाने ती गाडी एस डी एम ऑफिसला लावली. अशा हजारो ब्रास मुरुम आणि हजारो ब्रास रेतीचं अ, वाहतूक चालू आहे. या तहसीलदाराच्या अ, आशीर्वादानं चालू आहे. आता हायवा गाडी आणि एक जे सी बी जप्त केली आणि उलट तिथं आम्ही त्या एस डी एम साहेबाला सांगितलं, तिथे एक रुलर आहे, रुलर जप्त करा. त्यांनी रुलर जप्त केलेलं नाही.
हं.
यांनी अ, असा आंधळा कारभार चालू आहे. त्यामुळं माझी मी काल परवाच कलेक्टर साहेबाकडं तक्रार केली आणि मान्य महसूल मंत्री बावनकुळे साहेबाकडे तक्रार केली. त्यांनी आदेश केला, या तहसीलदार व शारदाबाईची इथून बदली करा. ती बदली झाली नाही तर आमचं आर पी I Athawale पक्षाकडून चौदा ऑगस्ट रोजी मंत्रालयामध्ये आत्मदहनाचा आम्ही अगोदरच इशारा दिलेला आहे. तरी या बाईचं म- बोगस वाहा व- गौण खनिज, मुरुम, रेती, गिटी आणि डस्ट हे वाहतूक चालूच आहे.
अच्छा.